सो हे गाईस, स्वागत तुमचा परत एकदा माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज मी चालले नेरूळला वंडर पार्कला. तर खूप जास्त मजा येणार आहे, तर व्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि मी अजून रेडी नाही झाले, मी मस्त आता रेडी वगैरे होते आणि भेटूया आपण ट्रेनमध्ये. त्या आधी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Let's start.
Gauri मनातली गौरी पितातली गौरी झपाटली गौरी फुटाटली शोभाटली भैसाटली.
निघालो नेरूळला जायला, तर भेटूयात नेरूळला गेल्यावर. मी वंडर पार्कला पोचलेलो, बघू शकता तुम्ही. आणि इथं पूर्वा पण आहे आणि आरू पण आहे. हा माझ्या मावशीचा मुलगा पण आहे आणि पार्थ आहे. आणि ही बघा, ही माझी मावशी आहे. तर आतमध्ये जाऊया. आम्ही आतमध्ये इंटर केलं आहे, बघू शकता इथं पाळणे आहेत. आणि आता आम्ही चाललो त्या पाळण्यामध्ये. तर पहिले आपण काढूया तिकीट. तर चला गाई, त्याच्यात मला पण बसायचं होतं, पण मला इथं घेतलीच नाही बसायला.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
आमची मावशीचं बसले नाही त्यात, ती बघा तिथं आहे. त्या पाळण्यात बसायला गेलती, कसं वाटलं तिथं पाळण्यात बसून? मज्जा आली. आणि मावशी पण गेलती, कसं वाटलं मावशी? आता मी चालले ये पाळण्यांवरचे. तर स्काय स्विंग या पाळण्यात चालले हो.
स्काय स्विंग आहे, स्काय स्विंग.
बघा एवढा वरती आहे तरी डेअरिंग करून चाललंय. बघूया. माझा इथं पोपट झालेला आहे. मी गेलतो या वर्षी पाळण्यात बसायला, पण मला घेतली नाही. माझं वर्ष भरत नाही, अख्खा मूड ऑफ झाला. मला जायचं होतं या पाळण्यात बसायला, मला घेत नाही. बघा तो पाळणा वरती जातोय, तो पाळणा दिसणार नाही. तो आता हवाला पाळणा. मला जायचं होतं तरी मला घेतली नाही. याला तर कशानंच घेतलं नाही, याला असंच पाहिजे. आणि याला पण नाही घेतलं, तिला पण नाही घेतलं.
घेतले.
कशाने बसलेली तुम्ही?
हेलिकॉप्टर.
ही बसल्यानंतर मी कशानच नाही बसलो. येऊन काय फायदा नाही आला इथं.
मग काय?
आता ट्रेनमध्ये बसणार, ट्रेनमध्ये एका ह्याच्यात घ्यायचं. आता बारीक या या चेंड्रा वेंड्रांचं मला बसायला लागेल. आता माझं तिकीट पण फुकट गेलाय. भेटूया ट्रेनमध्ये आपण. या चौघी जणी चालल्या या पाल्यान बसायला.
गाईज, आम्हाला
आमची एज कमी आहे गाईस, 16 इयर्सची जातात.
गाईज, मला पण जाऊन नाही देत. यांना भेटते तरी जायला. ही बसून तरी आले का नंतर मी कानानच बसलो नाही. आता मी ट्रेन मध्ये जाणार आहे.
माझ्यासोबत जे आकाश पाळण्यात होते ना, त्यांच्यासोबत एक अंकल होता, त्यांना त्याही फुकटचं तिकीट दिलं टॉय ट्रेनचं.
फुकट.
फुकट दिलं.
याच्या व्हिडिओ करायचे ना आयफोन मध्ये.
ही आमची दुसरी मावशी आहे. मावशी हाय कर.
हाय.
आणि माझ्यासोबत माझी मावशी. आम्ही दोघी कुठल्याच पाल्यान बसलो नाही. ही बसून आली आणि मला नेली नाही कुठल्या पाल्यान बसायला. अशी चिटिंग आहे ना गाईज, बघा.
नैतिक.
जाम हरामी आहे ही, वाटते तेवढी साधी नाही.
गाईस, 16 वर्षाच्या मुलींना तिकीट होता, पण मी 13 वर्षाच्या मुलींना तिकीट काढलंय.
माझी तिकीट पण फुकट गेल्या. आम्ही दोघीच गाणं बसलो ना. आता आम्ही ट्रेन मध्ये बसणार आहोत. आम्ही बघा काय बघायला आलो. ट्रेन राईड तिथं चालू आहे आणि आम्ही इथं बघायला आलो. जाम कालो बघा, दिसणार पण नाही तुम्हाला. भूक लागली, आम्ही चाललो काहीतरी खावाला. म्हणजे मम्मी गेले ऑलरेडी इथं. काय या तर आम्ही मम्मी गेले, बघूयात काय काय आणलंय. बघ इथं, इथं काउंटर आहे. बघ आता काय घेतलं खायला. रास भूक लागली आम्हाला भयंकर. तर चला बघू काय, बघू चला काय घेतलंय खायला. इथं फायनली मला वडापाव भेटलाय खायला आणि आमची मम्मी पाण्याच्या बाटल्या घेऊन चालले. आता आपण ट्रेनमध्ये जायचं आहे. तिथं लाईन होती म्हणून वडापाव खायला आला. चला ट्रेनमध्ये. मला कुठल्याच राईडमध्ये घेतलं नाही, ट्रेनमध्ये पण नाही घेतली. तर ट्रेनमध्ये आता तो बंद होणार आहे, तर ट्रेनमध्ये पण आम्ही गेलो. तर आता चाललो घरी. आज म्हणजे नशिबानच नाही कुठला पाळणा, तर आता जाऊ घरी.
सगळी गँग चालले घरी. मोमो घेतले नाही खायला घसरलं दोघा जणांना बघा. आता आम्ही मोमोज खातो. तर आम्ही इथं ट्रेनचा वेट करतो. थोड्या वेळात आमची ट्रेन येईल. आम्ही neral स्टेशनवरती हो. ही बोर झाले त्या आम्हाला घरी जायचं आहे.
गाईज, मी चिकन मोमोज खाल्ले.
आणि आम्ही पनीर मोमोज खाल्ले. तर उद्या आम्ही पण कुठेतरी जाणार आहोत, तर उद्या पण आपण ब्लॉग घेऊयात. आता ट्रेन येईल बघा, ही गेली आणि इकडनं आमची येईल आणि मग आम्ही जाऊ घरी. आता आता झोपू पण. तर भेटूयात पुढं. ट्रेन आली, आता आम्ही चाललो घरी. तिथं गुरुवारचं मार्केट भरलेलं आणि मी आलतो मार्केटमध्ये. इथं मी शॉपिंग केले आणि उद्या मरीन ड्राईव्हला जायचं त्यासाठी.
The next morning.
काल आम्हाला यायला खूप जास्त लेट झाला, त्यामुळे मी ब्लॉग नाही केला रात्री. तर आता वाजले 4 आणि आता आम्ही चालत मरीन ड्राईव्हला. तर काल होतं तेवढीच आता आहे. आता जाऊयात, भेटूयात पुढे. इथं आम्ही कधीची रेडी होऊन बसलो. इथं मामी सांची तयारी नाही झाली आणि हा तर कावाचा रेडी आहे. तर कुठं झाले आपण?
मरीन ड्राईव्हला झाले आम्ही गाईस मुंबईला.
तर चला, तर कोणाची तयारी झाली नाही बघूयात. थांबा. इथं अजून तयारच चालले त्यांच्या. हिने घातले टॉप. या अजून रेडी होत इथं. स्टेशन पोहोचल्यावर इथं आमची ट्रेन येते. ही ट्रेन आहे. लवकरच आमची ट्रेन येईल आणि आम्ही जाऊ मुंबईला 1.5 तासाने. आमची ट्रेन आली, चला आता आपण जाऊया train.
A few moments later.
द्या यो बिया खायला कसं गाईज, आता आम्ही मुंबईला पोहोचलो. ट्रेन मध्ये म्हणजे आता पोहोचू. तर चला भेटूयात पुढे. मी जस्ट पोहोचलो, बघा तुम्ही.
हाय गाईज.
तर आता आपण जाऊयात पुढं. गेट ऑफ इंडिया पण इथंच आहे. हे बघा गाईज, बघू शकता. चला पुढे जाऊयात आपण. तर आम्ही फोटो काढायला थांबले आहोत. हे बघा, हे फोटो देते आता इथं. काढलेत फोटो, भेटतील लवकरच. आता आम्ही बसलो गाडीत आणि आता आम्ही चाललो मरीन लाईनला. तिथं खायला घसरले.
मला एकदा मावशीची मामी.
मामीचा मित्र आणि पूर्व खायला सगळं
मी इथं ना तू इथं एवढं
मी कादर बकरी
मी नाही, आमच्या
कावा पोचतो गाडी नव्हतं ना. कालोख पडला, आता 7 वाजले. आम्ही इथं पोचलो. लागलं आम्ही. चला पुढे जाऊ आपण. आता आम्ही चाललो स्टेशनला. बाहेर बघा मस्त एसी वाले बसमध्ये बसल्यावर आम्ही. चला जाऊया स्टेशनला.
बस बोलवा जरा.
जाईल आता आम्ही ट्रेन मध्ये बसलोय ना, हा झोपलाय. लेडीज डब्यात बसलाय हा एकटा आणि यो एक बसलाय. हे आमची मावशी आमच्या सोबत आहे. तर आता आम्ही थोड्या वेळात पोहोचू आमच्या कामोठ्याला, खांदेश्वरला. हे भला मूठ. आम्ही घरी पोचलो, जेवून बिवून इथं बसलो मस्त.
उद्या सगळ्या गोदड्या धुवा का?
तर आता आम्ही झोपतो. इथं सगळे असे बसले, त्या हातरून बिथरून टाकतात. ही आमची आई आहे. तर
उद्या काय झालं मग?
या पूर्वाला एवढी हुसकून जरी बघा किती नालायकगिरी करते ही.
हर्षदा बघ ना, मी तर लात मारीन डायरेक्ट आता. गौरी उठ ना, तिला झोपू दे. ही ब्लॉग मध्ये सगळ्यांनी सगळ्यांनी गेले आता. गौरी
ही बघा कशी नाचते. ई ई आमची आई हुसकवतय तरी पण हिला उतरले.
मामाची आमची स्टाईल बघा गाईज.
अरे बस कर भाई, ओ पागल कर दे, पीछा छोड़ दे. 700.
बाबा का पैसे दिसले का यांना जाम खास सुटत, त्यांना लगे वाजता पाहिजे असतात, खास करून हिला हिला या हिला.
माझ्या
लात मारी ना.
एवढी वैतागले का बघा, झोपायला निघले. आणि ह्याचा बघा काय चाललंय, याचं नुसतं औषधच पितय.
कपडे बघा गाईज, तुम्ही काय घातलंय.
हे नवीन नवीन ड्रेस आलाय ह्यो, या दोघांचा नवीन ड्रेस आहे.
आणि
हिची आंघोळ करायची बाकी आहे अजून.
गाईज, माझा ड्रेस.
ह्यो बुजगाव नाही. हिच्या आंघोळ करायची बाकी तरी डुलक्या टाकते.
आई बघा, आमची आई कशी आहे.
आणि आई आमची पूर्व पिसरलेली आहे. ताई, काय बोलशील पिसरल्यावर? गाईज, आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करतो. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग पण मी ह्याच्यातच ॲड करणार होते, पण जरा जास्त मोठा होईल म्हणून तो आपण वेगळा करूया. आज पण आपण कुठेतरी चाललो, त्याचा ब्लॉग वेगळा करूया. तर चॅनलला ते लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
गडा त्या घाटात गेला हे राडा, हे पाटलांचा बैल गडा गाडा, त्याने घाटात केला हे राडा, हे पाटलांचा बैल गडा गाडा त्याने.